आमचा अजय तर काय करतोय?
मी तोडतोय आपल्या झाडाचा पहिला नारळ.
काढ.
आज आहे संकष्टी आणि संकष्टीच्या मुहूर्तावर आज पहिला नारळ जाणार आहे. ओम गणपती बाप्पा की जय.
हा, पाया पडा. ओम गणेशाय नमः. हा, ते पहिला आहे. पाणी द्या मुलाला.
गाईज, हा पहिला नारळ आहे आणि ह्याला आता काढतो कात्रीने. हे बघ. हा, असं धर. चालू ठेवलंय का असं? चालू ठेव.
यांचे दोघांच्या मुहूर्त मला आज संकष्टी दिवशी लागलेला आहे. हे बघा. हा, या या, हळूच खाली. थांब माझे, थांब.
हे नारळ काढायला हे नको का?
नाही, अजून एक काढ ना.
अरे मोठे होते की
पाणी बघूया, पाणी पाणी.
प्यायला काढ पहिला.
ए, आज पहिल्यांदाच
एक काढून बघ.
देव. तर गाईज, आता मम्मी म्हणायला लागले आणि अतुल म्हणाले की एक पायाने प्यायला पण काढ.
पाणी आपल्याला. हा बघूया ना. हा आलंय का तर.
बघूया, हे वाला मोठा काढा हे.
हा, इकडच घे जातून.
यो
हा ए
हा, ही दोन काढ मोठी आणि बारका राहू दे. अरे तिकडं आहे की त्याच्यापेक्षा मोठं.
थांब थांब,
हो कुठं काय
नाही, ती बारके आहेत.
त्या साईडला तिकडच्या बाजू.
काय जे बघून तर घे तिकडं.
ही मोठे आहेत. नाही, त्याच्यापेक्षा हे मोठे आहेत.
त्याच्यापेक्षा ही मोठी आहे.
हा, ही वाले आहेत. अजय इकडं हळू धरून काढ. हा, इकडचा मटक्या बसला. हा, ती पहिलं धर पंजानशी धर व्यवस्थित. काका पाया पडायला लागलेत संकष्टीला पडायला आपल्या मंदिरात, घरातल्या देवाऱ्यात.
ते अलीकडं मोठंच आहे अजून.
हा, अरे अरे
ते मोठंच आहे ते अलीकडं.
थांब थांब अजय, मटका फुटला असता आता काय. हा, हे तिसरा काढलाय, आवळून धर. होय, 2-2.5 किलो वजन आहे.
ते बस, ये आता. ये आता खाली ये.
किती? तीन, चार काय, तीन काढली का चार?
दोन चार काढले.
चार काढली, एक पहिला वाला होता.
हा, चला या आता
बस आता.
तुझ्यात लागले तुझ्या
बघूया पाणी आहे का त्यात. हा, ए त्याला खाली घे मुलाला, मुलाला खाली घे, दमलंय.
ए मला खाली घ्या, मला हाताला हे द्या. नारळ काढून दमलोय म्हणले.
हा, दमलंय, घ्या घ्या मुलाला, मटक्याला हलवू नका. हा
हे काढलाच बरं झालं, ते काढ.
हा हा, हळूहळू या. ए धर त्याला. हा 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 हा
नारळ नारळ, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
बघू आयुष्य.
तर ऍक्च्युली काय थांबा, तर मेन पिकला हा एकच आहे, ही वाली पिकली नाही आहेत.
हा हा,
आणि पाण्याला काढल्यात आम्ही हे पाण्याला.
बस मला, बस खाली, खाली बस, खाली बस.
खास पाण्यासाठी काढले,
पकड बघ इकडं बघ.
हा, दाखव मामाला.
हा दाखव असं चलून.
ही खास पाण्यासाठी काढलं सगळ्यांना.
हा कोक, अरे ती काठी लागेल मुलाला डोळ्याला.
हे हे तुटला की नारळ पाणी बाहेर.
होय,
पाणी वाटायला लागलं एक कार करते पहिलं का.
अरे धर, मी करतो, धर तू काढ बाई इथं तिकडे.
गाय एवढं पाणी ह्यात पडल्या पडल्या फुटलं बघा.
गिलासमध्ये घ्यायचं. होय, पडल्या पडल्या असं धार लागली.
हा, आणि पाणी शिर आता पाणी जायला लागले. हे पहिलं पाणी काढून घेतो.
पाणी काढूया.
1 2 3 आणि 4 4 नारळ काढले.
हा थांब, गणपती बाप्पा मोरया.
हा, आज संकष्ट आहे तर हे गणपती बाप्पाला पहिला नारळ चढवायसाठी काढला.
हा हा हा
तर म्हटलं हे पाणी प्यायसाठी पण काढू आपल्याला.
हा, ह्यात आता पाणी आहे ना, ते हळूहळू हळूहळू हे होत्यात, आकसतात.
ते भैया म्हणलं ना मला. चला काढ बाहेर.
हा आणा.
ते कोयता नाही काय आपल्याला?
नाही
तर बघा विहानला उचलन पण नाही, उचलून दाखव विहान जरा.
अतुल धुवून आण.
पुढचे पडते, पाड नको खाली, पाणी फुटते लगेच. उचलून दाखव तू जरा एक. उचलताय ना? हा तेव्हा उचल, तेव्हा उचलते लगेच. हे वाला उचलून दाखव, हा वाला, हा वाला, हा हा उचलून दाखव.
गणपती बाप्पा मोरया म्हण. इकडे बघून उचल रे, <laughs> उचलता येत नाही त्याला.
पाया पडे बाळाच्या.
ह्या नाही, हा नाही, हा नाही, हा उचलून दाखव, हा उचलून दाखव.
मला घे मला घे मला बघू येतंय का तुला.
हा ए उचलून दाखव, उचलून दाखव.
लांब पाया नसतंय का?
ए उचल रे मला.
खाली हो, हा क्या
उचल.
आई नुसतं
पहलवान आहे का नाही तू?
अरे धर की नुसतं, धर की जाबून.
नुस खाली बसून उचल, खाली बसून उचल.
तो असं जाबून धर, असं जाबून धर.
ए खाली बसून उचल की.
आता ना रे.
जे बाप्पा आहे, जे बाप्पा आहे, तसं नाही करायचं बाबा. ए बाप्पा धर, असं धरायचं रे, असं हो, असं इकडं मुला असं असं कर की असं असं आ आ केलं.
हा उचल, खाली बसून उचल, खाली बसून उचल येते. हा आता उचल, हा उचल, सर सर आता उचल. आता बघ, आता तोंड बघ, तोंड या आलं की,
येते उचल. हा
लागलं काय असं धरायचं खाली असं.
उचललं की वर वर नुसतं ती वा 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 आवाज काढा आलाय.
बघ मला वजनदार बाळ आहे.
तर हे बघा सगळ्यात पहिला वाला एक आहे, एकच झालता मोठा.
लारा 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 माझे गणपती बाप्पा आले.
ह्यो मेने ते पाण्यासाठी काढलात आणि हे नारळ देवाला ठेवणार आहे पहिला.
हा, गाडी झुक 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 चाले. लागलं का नाही म्हणून मग तिकडे बोट असं जातोय. हो असं, हो असं केलं हो का?
हवा लागलं, लागलं काय?
हा लागलं असं हस जास्त.
थांब अजून एकदा. बाप रे बाप, नारळ बघा इथे कसे आहेत नारळ.
गाडी झुक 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 झुक
हे दाख,
ते बांधा की असं.
चाले.
हे पार पडेल, पार पडेल, धर धर, धर.
पाया पडे वजन आहे.
हे तर वाळलंय ग.
धरा धरा धरा, हे
अरे बोला
अगं धर की, हे करायला
धरा, हे धरा.
हा कसं आहे, केवढा आहे?
मुला इकडं.
करायला का?
तेवढं मोठा नारळ आहे बघ तू.
हा हा
तो तोंडा एवढा आहे, तोंडाला लागू तर तोंडापेक्षा मोठा आहे.
हा असं राहू दे, असं राहू दे.
अरे लय सांडीक पाणी.
तेवढं होतंय रे, तेवढं हे पडला ना
जरा सांगतो.
मलाई असतं ना यात?
होय मला असते की.
असते हे पहिल्यांदा काढलाय आपण.
बघ फोडून आता आपल्या हातात तयार का नाही, आपल्याला अजून अंदाज नाही ना एवढ्या ह्याच्यात किती आहे का अजून मोठं व्हायचं असणार.
नाही नाही मला आहे यात, मला असते हा. फक्त पाणी निघल्यानंतर काढता येते मला.
आता जरा हे करायचं होतं.
पप्पा ए आम्ही ठेवते का पप्पाला देवाला? पप्पाचा उपास आहे.
हा तिथं ठेव.
हा ते
ये जरा देवाला ठेवा.
गाडी ठेवा, गाडी गाडी ठेवा आता.
हे काय वर अजून एवढा लवकर तुझ्या हातात ठेव
मग काय, मग तुला काय म्हणलं हातात
काय?
नारळ.
ते तेल आणायला जाणार आहेत मंदिरात, हे करणार आहेत आपल्या स्वयंभूला.
हा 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 गणपती मंदिरात काय? हा हा चालतंय.
हा पहिला पहिला नारळ आहे ना.
किती निघालं तांब्या भरला.
आयुष्य तांब्या भरते वाटतं.
बघू
अजून नाही बघ.
हाय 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 निघू राहिले, निघू राहिले अजून.
बघू जरा वर कर.
हे बघ तांब्या भरले.
तुमची गाडी कुठे आहे?
बाप रे बाप, तांब्या भरला रे देवा.
बाहेर ठेवल्या.
बस खाली, बस खाली, बस, पाणी प्यायचं आहे.
स्वयंभूला पहिला नारळ द्यायचा मंदिरात.
गाईज, ह्यो मार्केटमध्ये कितीला असेल? 100 रुपये नारळ असेल एवढा.
हो एवढा मोठा.
बारकी नारळ 30
मार्केटमध्ये एवढा
बारकी
रुपयाला, 40 रुपयाला.
नसतंय मोठा.
40.
अरे असं लागलं मुलाला पण.
लागलं याने सोडला लगेच.
मुलाला लागतं तो मुलाला.
अरे धरलाच वाटलं मला म्हणून सोडलं.
अरे धरलं नाही मी, एकच बोट गावला.
तो असे हात जातो, तसं नाही हात ला जातो.
किती प्लेन आहे, काय हे नाही
हा हे बोट गावला.
काय मस्त आहे मऊ
याला, एकदम देखणा आहे.
देख ना.
देखनच की मग हेच ना मला लय पहिल्यांदा आवडलं.
होय पोरग कसं आहे मुलगीसाठी? हा देख ना, एकदम देख नाही ना.
हा
गाय खाली ठेव, खाली.
तर काय जरा थांब की.
गाईज बघा,
तर फायनली गाईज पाणी निघलेलं आहे. आणि किती पाणी तुम्हाला दाखवतो. 1 2
हे तांब्या अर्धा लिटरच असेल की.
होय
3 डिश.
हा हे बघा.
हे बघा फुल तांब्या भरलाय.
मग दूध आणायला गेल्यावर दूधवाले एवढंच देतात भरून.
आणि हे फुल भरलं होय, सांडलं इथं आणि पडल्यावर सांडलं.
हा होय होय. आणि अर्धा आता तुळशीला.
आणि तुळशीला चढवलं.
हा, आता तुळशीला चढवलं.
ऐका ना, हे नारळ पाण्याचे जसं आहे.
ए हे मध्ये मध्ये बोलायला तर ऐकूच दिलं नाही. तरी बाबा पाणी किती आहे, अर्धा लिटरच्या वर पाणी आहे.
आता हळू थांब, लागेल तसं.
कसं आहे, गोड आहे का बघूया आता पिऊन. ए जरा भ्यायला ते प्यायला गेला ग्लासमध्ये.
थांब, तसं ताकद नको लावू आपण.
ए भाई ह्याला धरून ठेव, ह्याला सोड नकोस.
हा हा, मग काय पाणी हो गो गो.
तिथपर्यंत गेलं पाणी.
हे कर की.
पाणी बघा गाईज,
अहो बघते की बघा तुम्ही निवांत हसत खेळत.
झाडावर पडले, आपल्या गाडीवर पडले.
गाडीवर पडलं.
पोहोचलं काय बारे?
वर कर, असं वर धरून बघू द्या.
मारतो लागेल.
नाही अजून खोललं. तू काढ की जरा वर.
नाही नाही, ठेव ठेव त्यात.
हा ठेव आता, ठेव आता दुसरा सोल आणि ही धर दुसरा सोल आता.
झालं, वर नाही पडलं रे आता.
हा मी धरते. हा ओके, हा धरतो.
मी धरतो, थांब, मी धरतो सर, हे धरतो.
हा धरा. हा नाही ती पिचकारी मारते हा, बघ द्या तिकडे दाखव. हा असं पाणी निघतंय बघा धारच्या धार.
इथं हात ठेव की एक हात असा.
काय नाही करत.
तू धर आता अजून अजून.
गाय गाय ऐका ना, गाय ऐका.
हा हा अरे अरे झालं.
आमच्या
झालं काय?
हा होय थांब
मग काय थम्सअप सारखं बाहेर.
गाय ऐका ना,
मग खाली कुठे बसवली असतीस तुम्ही?
थांब थांब आता थांब. नाही रे फुटलं नाही नुसतं.
हे नाही, खाली कुठे बसवली असतीस?
हा
तिथं ना
आलं हे पुसता येते की.
नाही नाही हलतंय रे, खाली हलत नाही.
गार्डन आणि पेड़
हा हळू करा तू हळू. हा धर तू.
मामा पण काय करतोय?
हा असं, हा थोडं थोडं करा.
बघा गाईस, तीन नारळामध्ये आता पाणी किती निघणार आहे दाखवतो
इथं बघा, इथं बघा, इथं पाणी भरा.
काय हा अजंग का ना, अजंग का?
थांब थांब थांब, इथं पाणी भरायला ठेवलंय आम्ही.
घे.
नाही बघा, निघत चालू.
सांग घाण पडलं तांब्या.
काय करतोय मामा?
हा
हा
आपण काय करतोय?
नाही.
नाही नाही काढ कर तू.
नारळ पाणी पितोय.
बघ जरा, माझ्याकडे मी करतो बरोबर.
मोठं कर, पाडू नको, खाली ठेवू नको, मारतो लगेच. हा जरा मोठं साईडनं कर. नारळाचं पाणी बघा एवढं मोठं भांडं भरलं हे बघा.
आणि इकडे तिसरं चालू आहे बघा.
आणि हे बघा तिसरा नारळ इथं आहे आणि चौथा नारळ गाडीत ठेवलाय तो
दे इकडे बाहेर. अरे लय मोठं. ह्यात ह्यात लाव, ह्यात लाव.
थांब सांग
मंदिरात आम्ही चढवणार आहे पहिला नारळ.
नाही, ह्यात लावून दे की मला. अरे अरे दे दे, लगेच सरकव
सांग.
ठेव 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 की आता ठेव ठेव आता ठेव की लगेच.
सरकव की, सरकते की.
हा थांब, त्याला गिलासात ठेवायचं.
मी प्लॅनिंग केलं
बघ त्यात अजय.
हा असू दे असू दे.
शेवट संपल्यावर बघू.
हा थांब थांब, हा दाखव. हा हात काढ की. हे बघा तीन नारळाचं पाणी.
बापरे बाप.
थांब काय हात काढून हात काढ.
2.5 लिटर आहे, 2.5 लिटर.
हा हे बघा.
सियाला पण एक ग्लास ठेवा.
तर गाईज आम्ही गेलतो एकच नारळ काढायला सगळ्यात आधीचा. आणि पहिला नारळ होता आपल्या पहिल्या झाडाचं पहिलं फळ.
ते पण काय
तर आज संकष्टी असल्यामुळे म्हणलं मंदिरात चढवून येऊया. तर काका घेऊन जाणार होते म्हणून एक नारळ काढला. त्यानंतर हे तीन दिसले एकदम मोठे मोठे. तर मग सगळ्यांना असं वाटलं की चला नारळाचं पाणी ह्यात झालंय का बघूया आणि एक काढूया. एक काढला तर चुकून हातात असं जोरात पडल्यावर एकदम पाण्याची धार लागली. मग म्हणलं एक पुरणार नाही कोणालाच, तर सगळ्यासाठी हे तीन नारळ काढले. आणि हे तीन नारळाचं पाणी बघा, हे बघा अजून तांब्यात आहे.
दोन 2.25 लिटर.
आणि एवढंच म्हणजे इथं सांडलं.
अजून अर्धा तांब्या सांडला, अर्धा तांब्या तिकडे तुळशीला चढवला.
हा हा आपल्या तुळशीला चढवला थोडं पाणी पहिल्यांदा नारळाचं. हा आणि आता चला पिऊन दाखवतो कसा आहे. आणा गिलास आणा.
यांना अर्धा ग्लास पिलाय आणि त्यात.
हा विहान आणि थोडं पेलंय. <laughs> आता गिलास आण, ताट आण इकडं. चला लावत नाही तोवर मोकळा नारळ.
जरा ग्लास.
बघा नारळाच्या झाडाचा आमच्या नारळ पहिला आहे बघा.
आणि तुला
ठीक आहे.
गिलासमध्ये काढलाय.
अशी
अजून इथं नारळ भरलेत.
थांबा आधी, हा, जरा थांबा. आधी एक विचार
आता जे जे झाले होते तयार ते तीन काढलेत.
तू दे ग सगळ्यांना. ए हे हिरा.
हा.
अरे बाप,
नथिंग.
दे बाबाला. उपास आल्याला पहिले द्या तिकडं.
इकडे बघा, मलाई मलाई बघा, एवढी मलाई भरली बघा.
पाण्याच आहे फक्त, पाण्याचं
बापरे, हे
तयार अर्धा.
असू दे, असू दे.
घे तुला.
आधी.
पाणी एवढं दिलं हीच लय मोठी गोष्ट आहे.
हे दिदीला दे. ते दिदीला आहे, हे तुला घे, हे मला घे,
नाही नाही, मला नाही.
आणि हे बघा किती मोठा नारळ आहे.
मला असं पाहिजे.
बाहेरच्या नारळात नारळ एवढ्यात चार बसतील
तुला दे.
अरे अजून
नाही अगं धर.
तेवढा एक नारळ आहे.
कोणी आहे?
हा, कसं आहे पाणी?
हा. एक नंबर.
चवदार आहे का? धराजे, इधर इधर.
ओ एक नंबर, एक नंबर.
चवीला आहे का पाणी नारळाचं?
जा.
तर पप्पाला विचारत्या.
चांगला आहे, चांगला आहे.
हं. <laughs> काकांचा ठेका बघितला ना, चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे. ते गाण्या वाटलं मला आता एकदम असं म्हणतं, चांगलं आहे, चांगलं आहे.
गाईज बघा, आपल्या नारळाचं पहिलं नारळाचं पाणी आणि आम्ही देवाला हा संकट, हा
पहिल्या नारळाच्या झाडाचं पहिल्या फळाचं पाणी.
पहिलं झाड,
नारळ पाणी. संकट संकष्टी आहे आज.
पहिलं झाडाचं पहिलं झाड.
मी ना तुझ्या कानात ते करा.
विदाऊट वाद नसते.
ये, मला आता आता म्हण वन
फोटो काढायचा मला.
काय पाहिजे?
टेक.
हा,
तर पहिल्या झाडाचं पहिलं झाड.
हे असं आहे बघा. हा, जरा काढलंय गिलासात, गिलासात काढलाय नारळाचं मस्तपैकी आपल्या घरच्या. तर आपलं झाड काय काय देतं आपल्याला, हे एकदम काय म्हणतात शुद्ध देवान दिलेलं पाणी प्यायचं, नैसर्गिक नारळाचं पाणी, या पाणी प्यायला छान आहे.
कल कल.
आता वाळू घाला.
एवढं पुस की.
काय आणू पुसायला?
अगं कपडा आहे कुठला तर.
कोणता कपडा आणू आता? कोणताच कपडा नाही पुसायला.
मी एक काम करते, ती चड्डी वाळू घातल्या माझी आणि त्या चड्डीने पुस बाई, उद्या घालतो तीच चिकट.
हा, मुंग्या चावू दे.
जाऊ दे मुंग्या. अरे काय
हा? हे आता आम्ही आमच्या बंबमध्ये जाणार वाळून, त्यामुळे सोलायला लागलेत काका. सोलून वाळवलं ना.
हे तिकडे हे काय केलं
अजून एक नारळ कुठे गेला? सोलून वाळवायचा आहे कुठे? हा, त्या तिथं आहे तिसरा. तर ते तिने बी सोला.
ते इथं डाउनलोड करून आलं.
मला पाण्यात खेळू नको. आणि वर ठेवून येऊया पसरून, वाळतंय. आणि त्याला आणि इकडं हे बघा, असं पाणी ठेवलंय आम्ही इथं, कशाला तर अचानक लागतंय म्हणून. तर विहान खेळत बसतोया, खेळत बसतोया.
ग्रीन स्क्रीन.